नावाच्या दासीला तिने कठोरपणे आज्ञा केली, तू कोणताही विचार न करता या बालकाला मारून त्याचे मांस उत्तम प्रकारे शिजवून ते दैत्यराजास खायला दे. असे म्हणून त्या बालकाला दासीच्या हाती देऊन ती आपल्या महालात निघून गेली. नंतर दासीने ते बालक मारून शिजविण्यासाठी आचाऱ्याच्या हाती दिले. हुंडासुराची पत्नी बालकाला मारण्यासाठी विश्वासाने दासीजवळ देऊन दुसऱ्या कामासाठी निघून गेल्यावर तिथे फक्त दासी राहिली. नंतर त्या निर्दयी आचाऱ्याने नवीनच जन्मलेल्या त्या दिव्य बालकाला मारण्यासाठी त्याच्यावर शस्त्रप्रहार केला, पण त्यामुळे त्या बालकाला काहीच व्यथा झाली नाही. उलट श्री सद्गुरू सत्य दत्ता.